तुमच्या डोक्यात आवाज येतो, पहा स्वतःकडे, तू स्वतःला देवाचं मूल म्हणतोस, देव तुला कसं माफ करेल? तो आवाज देवाचा नाही, तो आरोप करणारा व्यभिचाराचा आत्मा तुम्हाला फक्त पापात अडकू इच्छित नाही, तर तो तुम्हाला दोष आणि लज्जेच्या कैदेत ठेवू इच्छितो. तो तुमच्या मनात खोटं बोलतो. तुम्ही देवाचं प्रेम, कृपा आणि क्षमेसाठी अयोग्य आहात असं वाटायला लावतो. हा आत्मा फक्त तुम्हाला पडायला लावत नाही, तर तुम्हाला खालीच ठेवण्यात तो आनंद मानतो. हा आत्मा फक्त लोकांना पापात ढकलत नाही, तो फक्त सेवेतून लोकांना पाडत नाही, तर तो त्याच्यात ते लोक निरंतर राहावेत असं कार्य तो त्यांच्यात चालू ठेवतो. कल्पना करा, तुम्ही पुन्हा त्याच पापात पडलात ज्याचं तुम्ही देवाला वचन दिलं होतं की कधीच करणार नाही, इवन लोकांना शिकवलं देखील होतं. तुमच्या डोक्यात आवाज येतो, पहा स्वतःकडे, तू स्वतःला देवाचं मूल म्हणतोस, देव तुला कसं माफ करेल? तो आवाज देवाचा नाही, तो आरोप करणारा शत्रू आहे, जो व्यभिचाराच्या आत्म्याचा उपयोग करून तुम्हाला लज्जेच्या साखळ्यांमध्ये जखडून ठेवतो. प्रकटीकरण 12वा अध्याय आणि 10व्या वचनामध्ये वचन सांगते की सैतानाला बंधू भगिनींवर आरोप करणारा म्हटलं आहे आणि तो दिवस रात्र याच कामात असतो. तुम्हाला दोषी ठरून कायमचं पडलेल्या अवस्थेत तुम्हाला ठेवतो. तेव्हा तुम्ही प्रार्थना टाळायला लागता. मी खूप घाणेरडा आहे, देवापुढे कसं जाऊ असा विचार करता आणि तुम्ही चुकीच्या संगतीमध्ये जाता, चुकीच्या लोकांमध्ये जाता. तुम्ही पूर्णपैकी पापाला समर्पण करता. तुम्ही बायबल वाचणं बंद करता. काय उपयोग, मी परत पाप करणारच असे म्हणून तुम्ही बायबल देखील वाचणं बंद करता. कदाचित चर्चमध्ये जाणंही सोडता. ते सगळे माझ्यापेक्षा जास्त पवित्र आहेत, त्यांना कळलं तर ते माझा न्याय करतील. पण मी तुम्हाला एक सांगतो, लाज ही शत्रूची सर्वात ताकदवान शस्त्रांपैकी एक आहे, पण ती फक्त तुम्ही परवानगी दिलीत तरच काम करते. खरं तर देवाला तुमच्या संघर्षाची माहिती आधीपासूनच होती. तुम्ही पडण्याआधीच त्याला माहीत होतं की तुम्ही कोणत्या चुका कराल, तरीही त्याने तुम्हाला प्रेम करण्याचं ठरवलं. रोमकरांस पत्र 8वा अध्याय आणि पहिले वचन सांगते, ख्रिस्त येशूमध्ये असणाऱ्यांना दंडाज्ञा नाहीच. ऐकलत का? कोणताही दोषारोप नाही, काहीच नाही, कोणतीच दंडाज्ञा नाही. देव तुमच्याकडे पाहून तुमच्या चुका पाहत नाही, तो येशूच्या रक्ताने झाकलेलं तुम्हाला पाहतो. कल्पना करा, एखादा बाप पाहतो की त्याचं मूल चिखलाच्या खड्ड्यात पडलंय, मूल रडतंय, पूर्ण चिखलाने भरलेलं आहे आणि वर बघायलाही घाबरतंय. पण बाप तिथे उभा राहून बोट दाखवत नाही, कसं काय पडलास तू असं म्हणत नाही. तो खाली वाकतो, मुलाला वर उचलतो आणि स्वच्छ करतो. अगदी तसंच देव तुमच्यासोबत करायला इच्छितो. पण व्यभिचाराचा आत्मा तुम्हाला चिखलातच धरून ठेवतो, पटवून देतो की तू खूप दूर गेलास, आता तुला वाचवता येणार नाही, तू वापस आधीसारखी सेवा करू शकत नाहीस, आधीसारखं चर्चला जाऊ शकत नाहीस, आधीसारखी प्रार्थना करू शकत नाहीस. कदाचित तुम्ही या चक्रात वर्षानुवर्ष अडकलेले असाल.
कदाचित तुम्ही सोडवणुकीसाठी खूप प्रार्थना केली असेल, पण पुन्हा पुन्हा पडले असाल आणि प्रत्येक वेळेस पडताना लज्जेचं ओझं वाढतं आणि शत्रूचा आवाज आणखी मोठा होतो. पण हे लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं पाप नाही. तुमची ओळख तुमच्या केलेल्या कृत्याने ठरत नाही, तर येशूने तुमच्यासाठी काय केलंय त्याने ठरते. पेत्राचा विचार करा. त्याने येशूला तीनदा नाकारलं, तेही सगळ्यांसमोर उघडपणे. आणि जेव्हा येशूला त्याची सर्वात जास्त गरज होती तेव्हा. जर कोणाला लज्जेच्या कैदीत अडकून राहायचं कारण होतं तर तो पेत्र होता. पण जेव्हा येशू मृत्यूतून पुन्हा उठला तेव्हा त्याने पेत्राला दोष दिला नाही, त्याला पुनर्स्थापित केलं. त्याने त्याला तीनदा विचारलं, तुला माझ्यावर प्रेम आहे का? पेत्राने केलेल्या प्रत्येक नाकारण्यासाठी एकदा येशूने त्याला तीनदा विचारलं, तुला माझ्यावर प्रेम आहे का? येशू दाखवत होता की पेत्राची चूक त्याला त्याच्या बोलावणीपासून, निवडीपासून, अभिषेकापासून अपात्र करत नाही. आणि तसंच तुमच्या चुका तुम्हालाही अपात्र करत नाहीत. व्यभिचाराचा आत्मा तुम्हाला विश्वास द्यायला बघतो की तुमचं पाप देवाच्या कृपेहून मोठं आहे. तो तुम्हाला लपवायला, स्वतःला एकटं ठेवायला आणि पराभवातच अडकून राहायला भाग पाडतो. पण सत्य हे आहे, देवाची कृपा तुमच्या कोणत्याही पापापेक्षा मोठी आहे. तर मग तुम्ही काय करू शकता? नंबर 1, तुमचं पाप देवाजवळ कबूल करा. 1 योहान 1:9 मध्ये लिहिलं आहे, जर आपण आपली पापं कबूल केली तर तो विश्वासू आणि न्यायी आहे. तो आपले पापं क्षमा करेल आणि आपल्याला सर्व अधर्मापासून शुद्ध करेल. लज्जेमुळे गप्प बसू नका. देवाशी प्रामाणिकपणे बोला आणि त्याला तुम्हाला शुद्ध करू द्या. नंबर 2, शत्रूच्या खोट्या गोष्टी नकारा. जेव्हा लज्जा आणि दोषारोपाचे आवाज तुमच्या मनात घुसायला लागतात तेव्हा देवाचं वचन वापरून प्रत्युत्तर द्या. मोठ्याने सांगा, मी क्षमा केलेला आहे, मी प्रेम केलेलं आहे, मी ख्रिस्तामध्ये नवी सृष्टी आहे. आणि नंबर 3, जबाबदारी स्वीकारा. एखाद्या विश्वासू व्यक्तीकडे जा, देवाचा सेवक याच्याकडे जा आणि तुमचा संघर्ष त्यांच्याशी शेअर करा. याकोब 5:16 सांगते, एकमेकांपाशी आपली पापे कबूल करा आणि एकमेकांसाठी प्रार्थना करा, म्हणजे तुम्हाला आरोग्य मिळेल. सत्य उजेडात आणण्यात सामर्थ्य आहे. तुम्हाला आता दोषारोप आणि लज्जेच्या सावलीत राहायची गरज नाही. व्यभिचाराचा आत्मा तुम्हाला कैदेत ठेवू इच्छितो, पण येशू तुम्हाला मुक्त करण्यासाठी आला आहे. योहान 8:36 जाहीर करते, म्हणून जर पुत्राने तुम्हाला मुक्त केले तर तुम्ही खरोखरच मुक्त व्हाल. आज त्या स्वातंत्र्यात चालायला सुरुवात करा, ते आधीच तुमचं आहे. या संदेशावर विचार करताना हे लक्षात ठेवा, व्यभिचाराच्या आत्म्याविरुद्धची लढाई ही फक्त पवित्रतेसाठी नाही, ती तुमच्या ओळखीची, उद्देशाची आणि भविष्यातील लढाई आहे. शत्रू तुम्हाला दोष आणि लज्जेत कैद करून ठेवू इच्छितो, पण देवाच्या कृपेने तुम्हाला मुक्त होण्याची शक्ती दिली आहे. तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकांनी परिभाषित झालेले नाही. तुम्ही निवडलेले, प्रेम केलेले आणि येशूच्या रक्ताने मुक्त केलेले आहात. आता कृती करण्याची वेळ आली आहे.
हा क्षण वाया जाऊ देऊ नका. जर तुम्ही दोषारोप किंवा लज्जेत अडकलेले असाल, देवाजवळ तुमची पापे कबूल करा आणि त्याची क्षमा स्वीकारा. शत्रूच्या खोट्या गोष्टी नकारा ज्या सांगतात की तुम्ही अयोग्य आहात. ख्रिस्तामध्ये तुम्हाला दिलेल्या अधिकारात उभे राहा आणि त्या स्वातंत्र्यात चाला, त्या सुटकेमध्ये चाला जे त्याने तुम्हाला देण्यासाठी प्राण दिला आहे. जर तुम्ही संघर्ष करत असाल तर ही लढाई एकटे लढू नका. विश्वासू व्यक्तींकडे जा, चांगली संगती धरा, जिवंत चर्चमध्ये जा, प्रार्थना आणि आधार घ्या. लज्जेमुळे स्वतःला एकटं करू नका. तुम्ही या प्रवासात एकटे नाही. मी तुम्हाला प्रोत्साहन देतो की हा संदेश ज्यांना ऐकण्याची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा. चला एकत्र येऊन दोष आणि लज्जेच्या साखळ्या तोडूया आणि ख्रिस्ताने आपल्यासाठी ठेवलेल्या परिपूर्ण जीवनात पाऊल टाकूया. लक्षात ठेवा, तुम्ही निवडलेले आहात, तुम्ही मुक्त आहात आणि देवाच्या मदतीने तुम्ही नक्कीच विजयी व्हाल.